या प्रकरणी मुजोर अवैध दारू व्यावसायिकांना राजकीय पाठबळ असल्याचा गंभीर आरोप गावकऱ्यांनी आवाज माझाशी बोलताना केला. बघूया आवाज माझाचा स्पेशल रिपोर्ट.
आपण या संपूर्ण घटनाक्रमाच्या संदर्भानं ज्या गावामध्ये, ज्या परिसरामध्ये ही घटना घडली त्या परिसरातल्या जनतेला विचारणार आहोत, नेमकी कशी घटना घडली, याला नेमकं कोण जबाबदार आहे आणि या विभागामध्ये अशा पद्धतीची अवैध दारू ज्या पद्धतीने वाढली त्याला राजकीय ज्या पद्धतीचा आश्रय आहे नेमका कसा आहे आपण जाणून घेणार आहोत. आम्हाला सांगा, या विभागामध्ये, आपल्या विभागामध्ये ज्या पद्धतीनं अशा प्रकारचा अवैध व्यवसाय वारेमाप फोफावला, अवैध दारू व्यावसायिकांनी गावामध्ये जगणं कठीण केलंय, त्याचा परिणाम आज गावामध्ये महिलांवरती जागतिक महिला दिनी अशा पद्धतीचा हल्ला झाला आणि महिलांना बेदम मारहाण झाली. अत्यंत निंदनीय घटना आहे. नेमका घटनाक्रम कसा आहे?
काल जागतिक महिला दिवसात औचित्य साधून महिलांनी जे अवैध दारू होती ती पकडली होती डाकुरीच्या, तर त्यांनी पोलिसांना पण इथं कळवलेलं आहे. ते माहिती द्यायसाठी म्हणून इकडे येऊन राहिले होते शिरपूरला. तर येताना मधातच कुरईच्या बसस्टॉपवर त्या महिलांची गाडी थांबवून जे अवैध दारू विक्रेते आहे त्यांनी त्यांना बेदम मारहाण केली आणि काहींना त्याच्यात टाकेसुद्धा मारसुद्धा लागला आहे डोक्याला, काहीच्या हाताला मार लागला आहे. या प्रकारे जवळपास तिथं एक भीतीदायक आणि लज्जास्पद वातावरण निर्माण झालं होतं आणि त्यात ज्यांनी कुणी हस्तक्षेप केला गावातल्यांनी त्यांनासुद्धा मारण्याच्या धमक्या देऊन राहिले होते.
याला राजकीय आश्रय आहे, राजाश्रय आहे असं बोलल्या जात आहे.
या अवैध व्यावसायिकांना पा आमदारांचंच पाठबळ आहे, कारण ज्यावेळेस जिथून दारू सप्लाय होते त्याच घरावर नेमके आमदारांचे म्हणजे बी जे पीचे बोर्ड लागलेले आहेत. तर याच्यावर आपण समजू शकतो की नेमका काय विषय असेल तिथला.
हा खरं तर घटनाक्रम आहे, राजाश्रय आहे, सत्ताधाऱ्यांचं पाठबळ आहे अवैध व्यावसायिकांना आणि म्हणून मुजोर झालेत आणि म्हणून जागतिक महिला दिनी महिलांवरती घाला घालण्याचा, आघात करण्याचं, त्यांना बेदम मारहाण करण्याचं अत्यंत निंदनीय घटना त्यांच्याकडनं घडवली. आपण पुढे विचारणार आहोत. मला सांगा दादा, तुम्ही समाजकारण राजकारणामध्ये आहात, तुमचे अनेक बरे वाईट तुम्ही दिवस बघितले, परिसरामध्ये अत्यंत भीतीदायक असं जगणं आहे, वातावरण आहे, कोण जबाबदार आहे याला?
याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे. पोलीस प्रशासन जबाबदार आहे व इतर नेते आहे त्याला पाठबळ देऊन राहिलेले आहे. जसं आम्ही आमच्या एरियात रात्री वगैरे फिरतो, रात्री बेधूम यांच्या पोलीसच्या म्हणजे फोर व्हीलर पूर्ण मार घेऊन निघून रस्त्यानं जातात, पण त्यांना कुणीच रोखत नाही. आणि आम्ही टू व्हीलर वगैरे एखादे राहिलं ते पोलीस प्रशासन रस्त्यावर रोखून गाड्या चेक करत असतात.
अगदी थोडक्यातली प्रतिक्रिया आहे, मात्र सजग आणि जाणती प्रतिक्रिया आहे. पोलीस हा खरं तर समाजाचा सेवक असला पाहिजे, रक्षक असला पाहिजे, मात्र तसं या विभागात दिसत नाही आहे. खरं तर अवैध व्यावसायिकांचं रक्षण करण्यासाठीच पोलिसांची इथं नियुक्ती झाली आहे की काय, असाच काहीसा थेट आरोप इथल्या नागरिकांचा आहे. हे जर वास्तव खरं असेल तर मग आता न्याय मागायचा कुणाला, हा प्रश्न या ठिकाणी तितकाच गंभीर आहे. बघत रहा आवाज माझा.
काल दिनांक आठ मार्च दोन हजार एकोणीसला संध्याकाळ दरम्यान ढाकोरी या गावातील काही महिलांनी बोरी येथे अवैधरित्या देशी दारूची विक्री करताना एका देशी दारू विक्रेत्यांना विक्रेत्याजवळून दारू पकडली. त्यावरून पोलिसांनी सदरची दारू ही पोलीस स्टेशनला आणली आणि महिलांना सुद्धा तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला बोलवले. त्यानंतर महिला या तक्रार द्यायला येत असता पोलीस स्टेशनला कुरई या गावातील देशी अवैध दिशारित्या देशी दारू विक्रेत्यांनी त्यांना तिथे थांबवून त्यांच्यावर असॉल्ट केला आणि त्यांच्यावर असॉल्ट केला आणि या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. त्याच्यामुळे पुढची परिस्थिती नियंत्रणात आणण्यास मदत झाली. त्यानंतर थोडी तणावपूर्ण शांतता होती. त्यात काही दगडफेक केली, त्यात पोलिसांच्या गाडीचे काचा फुटले आणि किरकोळ एक कर्मचाऱ्यांना किरकोळ दुखापत झाली. त्या या सर्व परिस्थितीवर पोलिसांनी वेळेवरच वरिष्ठांच्या आदेशांनी सर्व स्टाफ वेळेवर जा पोहोचला आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. त्यानंतर संबंधितां संबंधित आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले रात्रादरम्यान. तसेच आज महिलांच्या फिर्यादीवरून सुद्धा गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता परिस्थिती नियंत्रणात असून शांतता आहे.